कुरखेडा तालुक्यातील शिरपूर शेतशिवारात असलेल्या शेततळ्यात आंघोळीचा बेत जीवावर बेतत दोन सख्खे मावस भावाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना आज रविवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास घडली. विहान मडावी आणि हृदय मडावी असे मृतक मावस भावांची नावे आहेत. आज सुट्टीचा दिवस असल्याने विहान आणि हृदय हे दोघेही सायकलने गावाशेजारी असलेल्या नाजूक मडावी यांच्या शेतात असलेल्या शेततळ्यात गेले होते. यावेळी तळ्यात असलेले पाणी बघून त्यांना आंघोळीचा मोह आवरता आला नाही. त्यांनी लगेच पाळीवर सायकल आणि कपडे तसेच चपला काढून ठेवत पाण्यात उतरलेत. मात्र खोल पाण्यात त्यांचा अंदाज न घेता आल्याने पाण्यात बुडत त्यांचा मृत्यू झालाय. या मार्गाने जाणाऱ्यांना तळ्याच्या पाळीवर सायकल, कपडे आणि चपला दिसून आल्यात. मात्र तिथे कुणीच दिसत नसल्याने पाण्यात निरखून बघितले असता दोन्ही मुलांचे मृतदेह पाण्यात तरंगताना आढळून आलेत. तसेच लगेच याची माहिती पोलीस पाटील विश्वनाथ रामटेके यांनी कुरखेडा पोलीस स्टेशन येथे देत मृतदेह पाण्यातून बाहेर काढत कुरखेडा उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवले. मृतक विहान मडावी हा सातवीचा विद्यार्थी होता, तर त्याचा मावस भाऊ हृदय हा गडचिरोली येथे शिकत होता. तो पाहुणा म्हणून शिरपूर येथे मावशीकडे आला होता. दोन्ही चिमुकल्यांचा मृत्यूने कुरखेडा तालुक्यातील शिरपूर येथे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.